नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोर्ट मॅरेज, रजिस्टर मॅरेज म्हणजेच लव्ह मॅरेज कसे करावे. तर त्याची पात्रता काय आहे, कागदपत्रे काय लागतात, प्रक्रिया काय, खर्च काय, फायदे काय, हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भारतात कोर्ट मॅरेज नोंदणीकृत विवाह करण्यासाठी प्रक्रिया विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्न म्हणजे स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्न अंतर्गत केली जाते. आवश्यक कागदपत्रे: ओळख आणि पत्त्याचा पुरावा लागतो. त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र किंवा पासपोर्ट हा पण चालतो. या तिन्हीपैकी एक असला तरी चालतं. त्यानंतर वयाचा पुरावा. वयाच्या पुराव्यासाठी जन्म दाखव दाखला किंवा दहावी किंवा बारावीची मार्कशीट असली तरी चालते. त्यानंतर त्याचबरोबर तुम्हाला फोटो लागतो. वधूवराचे प्रत्येकी चार ते सहा पासपोर्ट आकाराचे फोटो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साक्षीदार. लग्नासाठी किमान तीन साक्षीदार आवश्यक आहेत. त्यांच्याकडे त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो असणे अनिवार्य आहे. हे झाले कागदपत्रे. त्यानंतर तुमची पात्रता काय आहे? तर मुलाचे वय किमान एकवीस वर्ष आणि मुलीचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण असावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोघांची मानसिक स्थिती, दोन्ही व्यक्ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असाव्यात. वैवाहिक स्थिती, दो दोन्हीपैकी कोणीही आधीपासून विवाहित नसावे. जर पूर्वी लग्न झाले असेल तर घटस्फोटाचे प्रमाणपत्र किंवा जोडीदाराचा मृत्यू दाखला आवश्यक आहे. तर आपण बघितले कागदपत्रे आणि पात्रता काय आहे. कोर्ट मॅरेजची टप्प्याटप्प्याने प्रक्रिया काय? तर सूचना देणे, पहिल्यांदा नोटीस काढणे, त्यानंतर वधू किंवा वरापैकी एकाने ज्या जिल्ह्यात मागील तीस दिवसापासून वास्तव्य केले आहे त्या जिल्ह्याच्या मॅरेज रजिस्ट्रार कार्यालयात विवाहाची नोंदणी द्यावी लागते. सूचना प्रसिद्ध करणे. रजिस्ट्रार ही सूचना कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर तीस दिवसासाठी लावतात. या दरम्यान कोणाला काही आक्षेप असल्यास ते नोंदवू शकतात. तीस दिवसाची प्रतीक्षा. जर तीस दिवसात कोणताही कायदेशीर आक्षेप आला नाही तर विवाहाची प्रक्रिया पुर पुढे सुरू होते. त्यानंतर विवाह नोंदणी आणि स्वाक्षरी. तीस दिवसानंतर वधू व व वर आणि तीन साक्षीदारांना रजिस्ट्रारासमोर रजिस्टर रजिस्ट्रारासमोर हजर राहावे लागते. तिथे सर्वांच्या स्वाक्षऱ्या आणि अंगठ्याचे ठसे घेतले जातात. प्रमाणपत्र मिळव मिळवणे काय? तर मॅरेज सर्टिफिकेट कधी मिळतं? तर ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मॅरेज रजिस्ट्रार विवाह प्रमाणपत्र जारी करतात, जे कायदेशीररित्या विवाहाचा अंतिम पुरावा असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारी फ्री फी ही राज्यानुसार वेगवेगळी असू शकते. तर आपल्याला समजलं असेल कोर्ट मॅरेज कसं करायचं काय. आणि जर ह्याच्यामध्ये खूप जणांना लव्ह मॅरेज करण्याचा प्रश्न असेल की नोटीस न लावली जावी, तर याबद्दल तुम्ही आपापल्या वकिलासोबत बोलू शकता आणि त्यानुसार कोर्ट मॅरेज करू शकता. धन्यवाद.